नमस्कार संवाद लाईफ टी व्हीमध्ये आपले स्वागत लोकसभा निवडणुकीच्या महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आता बोलूयात बातमीकडे यंदा सुजयचा विजय निश्चित असून ही काळ्या दगडावरची पांढरी रेग असल्याचं वक्तव्य पालकमंत्री राम शिंदे यांनी केलंय नगरमधल्या आज मोदींच्या सभेमध्ये राम शिंदे यांनी आक्रमक भाषण करत राज्यातील आणि देशातील काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मेळ नसून यंदा त्यांचा सुपडा साफ करायचा आहे असं शिंदे म्हणाले यावेळी त्यांनी जिल्ह्यातील विविध विकास कामांची माहिती दिली पाहूयात सभेतील राम शिंदे यांचं संपूर्ण भाषण या आणि देशामध्ये केंद्राने आणि राज्याने केलेल्या योजना आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना असेल रमाई आवास योजना असेल शबरी आवास योजना असेल पारदी आवास योजना असेल अशा पाचही योजनेच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये पंचावन्न हजार पाचशे ब्यान्न आवास आपण बांधले त्यासाठी पाचशे पंचाहत्तर कोटी रुपये खर्च केला शौचालयाची निर्मिती आपण जिल्ह्यामध्ये तीन लाख सतरा शौचालयाची निर्मिती केली त्यासाठी तीनशे ऐंशी कोटी रुपये खर्च केले प्रधानमंत्री सडक योजना असेल मुख्यमंत्री सडक योजना असेल सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून एमडीआर स्टेट हायवे असतील अहमदनगर शहरासाठी बायपास आणि फ्लाय असेल जिल्ह्यातील सर्व राष्ट्रीय महामार्गासाठी चार हजार पाचशे चोवीस किलोमीटरचा आपण पक्के रस्ते या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये बांधले त्यासाठी पाच हजार दोनशे ऐंशी कोटी रुपये खर्च करण्यात आला जनते स्वर या योजनेच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये अडतीस हजार पाचशे छत्तीस कामं पूर्ण केली आणि त्यासाठी नऊशे पंचवीस कोटी रुपये आपण खर्च केले या जिल्ह्याचा देश पातळीवरती पातळीवरती नंबर नंबर आला आणि राज्याचा देखील आला लोकांचा सहभाग प्रशासनाचं सहकार्य आणि लोकप्रतिनिधी आणि जनतेने केलेलं योगदान या माध्यमातून खऱ्या अर्थाने ही योजना आपण आपल्या जिल्ह्यामध्ये यशस्वी करू शकलो मागेल त्याला क्षेत्र असेल मागेल त्याला अनेक योजना देण्याच्या माध्यमातून आपण प्रयत्न केला चारा छावण्या आज चारशे एकोणसाठ आपण चारशे त्रेचाळीस चारा छावण्यांची निर्मिती केली आज टँकरने पाणी होतोय त्यासाठी कुठलीही प्रशासनाला अडचण नाही परंतु एकूणच आपल्याला लाभाच्या गोष्टी असेल शेतकऱ्यांची कर्जवाटी असेल आळी असेल हवामान आधारित पिका योजना असेल हवामानावर आधारित जनरल इन्शुरन्सचा शेतकऱ्यांना मदत करण्याची योजना असेल दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना अनुदान वाटप असेल अशा अनेक माध्यमातून जवळपास आपण कोटी रुपयांपेक्षा शेतकऱ्यांना थेट आपण फायदा करून देऊ शकलो सांगण्याचा आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस <laughs> खऱ्या अर्थाने कन्फ्यूज आहे कन्फ्यूज <laughs> या राज्यात तर आहे देशात आहे पण जिल्ह्यात तर कुणाची कुणाला मिळत नाही पूर्ण झालेली काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आपल्या जिल्ह्यामध्ये नेस्त नाव करायची सुपडा सोप्या तेवीस तारखेला आणि एकोणतीस करायची आहे एवढं मी तुम्हाला अशा ठिकाणी सांगू इच्छितो खर तर वास्तविक आपले उमेदवार आहे डॉक्टर सुजय विखे सुजय विखेच्या माध्यमातून आपल्या अहमदनगरला उमेदवार लाभले या उमेदवाराच्या माध्यमातून आपण प्रचार केलाय उमेदवाराचं विजन काय असावा उमेदवार कसा असावा उमेदवार सुसंस्कृत आहे उमेदवार उमेदवाराची प्रश्न मांडण्याची क्षमता आहे प्रश्न मांडण्याची जी काही जाण आहे तर स्वरूपामध्ये या देशातल्या जयंतराजे जसं नरेंद्र मोदींच नेतृत्व राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व असेल त्याच पद्धतीनं सुजवळ विकेंद देखील अल्पावधीच्या कालखंडामध्ये तरुणांचा असेल सर्वांचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न केला शिर्डी मध्ये सदाशिव लोखंडे यांनी सुद्धा आपल्या समोर भाषण करत असताना निश्चित स्वरूपामध्ये सांगितलेलं आहे कर्जात जामखेडचा तीन वेळा नेतृत्व केला शिर्डीचा केला पुन्हा एकदा दोन हजार एकोणीस साठी ते उभा आहे सर्वांनी आशीर्वाद देण्याची आवश्यकता आहे मला माहित आहे की आपलं सर्वांचं लक्ष माननीय मुख्यमंत्री आणि या देशाचे आदरणीय पंतप्रधान देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे लागलेले मी देखील आपल्यामध्ये जास्त जास्त थांबू इच्छित नाही आपण देखील त्याच पद्धतीनं स्वागत केलंय जो मंडप दिला तो मंडप पूर्ण क्षमतेने भरलेला आहे लोक उभे आहेत हेच खऱ्या अर्थानं तेवीस एप्रिलची नांदी आहे मला वाटत आपले उमेदवार हे राज्यामध्ये उच्चार करतील आणि सर्वोच्च बहुमत मिळून राज्यामध्ये निवडून नी येतील अशा पद्धतीचा मला विश्वास वाटतो जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून ज्या ज्या जबाबदाऱ्या तुम्ही आम्ही सांभाळ्या दिल्या त्या योग्य रीतीने पार पाडण्याचा निश्चित स्वरूपामध्ये प्रयत्न केलेला आहे माननीय पंतप्रधानांचा आगमन व्यासपीठाच्या पाठीशी झालेला आहे माननीय मुख्यमंत्री महोदय देखील दे आलेले आहेत आणि म्हणून साठी निश्चित स्वरूपामध्ये आणि भगिनींना येणारा कालखंड हा तुमचा आमचा आणि सर्वांचा आहे डॉक्टर या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छित फक्त वेळ मतदानाची ओळख बाकी आहे ही तर फक्त झाकी आहे बाकी तर पिक्चर सगळं बाकी आहे आणि म्हणून एवढ्या सगळ्या जनतेने या जिल्ह्यातून ते उपस्थित राहून जी दाब दिली ती मला वाटतं निकालाची आता वाट पाहण्याची आवश्यकता नाही तहा निश्चित आहे ही, ही काळ्या दगडावरची पांढरी वेग आहे एवढा या निमित्ताने तुम्हाला मी बांधवांना सांगू इच्छितो संवाद लाईव्ह टीव्ही आपला विश्वास आपलं चॅनल